अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, असा अशा खूप कमेंट येत्या की आम्ही एवढी सेवा केली, आमची इच्छा पूर्ण झाली नाही, आम्ही अकरा गुरुवार केले, आम्ही एकवीस गुरुवार केले किंवा आम्ही एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत केले, पण आमची इच्छा काही पूर्ण झाली नाही. आणि किंवा मी बघितलं की स्वामी अकराच पारायण केले आणि तिची त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण झाली, किंवा मी एकवीस गुरुवार केले, माझी काही इच्छाच पूर्ण झाली नाही आणि माझ्या मैत्रिणीने अकराच गुरुवार केले तर तिची इच्छा पूर्ण झाली. मग असं कसं? मी तर स्वामींची एवढी सेवा करते, भरपूर सेवा करत असते, भरपूर सेवा करते, तरी माझी इच्छाच पूर्ण होत नाही. मग मी कुठे चुकते का? का स्वामी माझी इच्छा का पूर्ण करत नाही? असा प्रश्न खूप भक्तांना पडतो. कारण काय होतं ना, काही वेळेस आपण भरपूर सेवा करतो, सगळे सेवेचे नियम देखील पाळतो, पण आपली इच्छा काही पूर्ण होत नाही. आपण डबल डबल टेबल टेबल सेवा करत असतो, पण इच्छा पूर्ण होत नाही. मग त्यामागे काहीतरी कारण असतं. नियम पण आपण सगळे पाळतो, पण काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहे जे आपल्याकडून पाळलं जात नाही किंवा आपल्याकडून ते होत नाही ना, त्यामुळे आपल्याला आपण जी सेवा करतो त्याचं फळ मिळत नाही. तसं तर स्वामी आपल्याला त्या सेवेचं फळ देणारच आहे, पण ते लवकरात लवकर त्या सेवेचं फळ द्यावं म्हणून ज्या गोष्टी आपल्या हातून नकळत चुकताय त्या कोणत्या आणि त्या कशा दुरुस्त करायच्या ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. अगदी महत्वाचे मी पाच ते सहा पॉइंट तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक पॉइंट खूप महत्वाचा आहे. प्रत्येक पॉइंट अगदी छोटा आहे, अगदी म्हणजे त्यावर काहीतरी विशेष असं काम करायची गरज नाही. थोडा आपण आपल्यामध्ये बदलाव आणला तर नक्कीच सगळं खूप छान होईल आणि तुम्ही जी काही सेवा करताय त्या सेवेचं फळ मिळेल आणि तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. त्यामुळे फक्त तुम्ही हे जे काही पॉइंट आहे ना ते लक्षात घ्या की काय काय आहे आणि का ह्या याच्यामुळे आपलं आपल्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाहीये, ते कोणते आहे हे तुम्ही लक्षात घ्या. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला सेवेचं फळ मिळत नाही, मग आपण काय विचार करतो, समोरच्या व्यक्तीने तर ही सेवा केली आहे. आता तुम्हाला पहिला पॉईंट सांगते बरं का, समोरच्या व्यक्तीने तर ही सेवा केली आहे आणि ती व्यक्ती तर किती म्हणजे त्या व्यक्तीचे कर्मही चांगले नाहीये, ती कोणासोबत चांगलंही वागत नाही, त्या तरी पण तिची सेवा तिने एवढी केली, लगेच तिला फळ मिळालं. मी तर कितीतरी लोकांसंग सगळं चांगलं वागते तरी माझ्या सेवेचं मला फळ का मिळत नाही, असा प्रश्न पडतो ना, प्रत्येकालाच पडतो हा प्रश्न. हा तुम्हाला मी ते चार ते पाच पॉइंट सांगणार आहे, ते कोणते आहे, कोणते ते मुद्दे आहेत त्यात सांगते. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे बघा, आपण खूप सेवा करतो, आपली इच्छा काही पूर्ण होत नाही. त्याचबरोबरीने दुसरी व्यक्ती पण खूप सेवा करते आणि तिचे कर्मही चांगले नाहीये तेवढे, म्हणजे ती कोणासोबत चांगलं वागत नाही, कोणा बोलत नाही, तरी पण तिची इच्छा पूर्ण होते. आणि आपण सगळ्यांसंग खूप छान वागतो, म्हणजे कोणाबद्दल वाईट विचार करत नाही, तरी आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग असं का होतं? आपले तर कर्म पण चांगले आहे. तर बघा, आपले फक्त ह्या जन्मीचे कर्म नाही तर मागच्या जन्मीचे, त्याच्या मागच्या जन्मीचे, म्हणजे जन्मांजन्मांतरीचे कर्म बघितले जाते आणि ते सगळं कर्म फेडण्यासाठीच आपला हा जन्म झालेला असतो. बघा, गरुड पुराणामध्ये पण दिलेलं आहे की आपला जन्म हा आपले मागच्या जन्मीचे कर्म फेडण्यासाठीच झालेला असतो. त्यामुळे मागच्या जन्मी कदाचित आपले कर्म वाईट असेल, त्यामुळे आपली इच्छा ह्या जन्मामध्ये लवकर पूर्ण होत नाहीये. ही एक गोष्ट पण असू शकते की आपली इच्छा पूर्ण होत नाहीये. मग त्यासाठी काय करायचं, तर आत्तापासून आपण आपले कर्म चांगलेच ठेवायचे. म्हणजे मागच्या जन्मीचे कर्माचे जे काही भोग आहे ते तर आपण भोगलेलेच आहे, पण इथून पुढे आपण चांगलं वागायचं, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. म्हणजे इथून पुढे जे काही आपल्यासोबत होणार आहे ते सगळं छान होईल. पहिला पॉइंट झाला. दुसरा पॉइंट म्हणजे आपण बघा सेवा करतो आणि एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला विचारलं की का ग तुझं खूप छान चालू आहे, तू काय सेवा करतेय का स्वामींची, तर आपण सांगत नाही. मग आपल्या मनात कुठेतरी असं असतं की आपण ही सेवा केली, आता माझं सगळं छान झालंय. उदाहरणार्थ लग्न जमण्यासाठी आपण आपल्या मुलाबाळांसाठी सेवा करतो. आपण आपल्या मुला मुलाबाळांसाठी सेवा केली आणि आपल्या मुलीचं लग्न झालं, ती छान घरात गेली, तिचं खूप छान चालू आहे. आपल्या मैत्रिणींनी विचारलं, मग आपण तिला म्हटलो की हा स्वामी सेवा केली आहे, पण जेव्हा ती विचारती कोणती सेवा केली आहे, काय अनुभव आहे सांग, तर आपण तिला सांगायला संकोच करतो. का तर मग तिचं पण आपल्या एवढं चांगलं होईल ना. मनामध्ये कुठेतरी हा भाव असतो आपल्या की आपला तिचं पण आपल्या एवढं चांगलं होईल. म्हणजे आपण विचार करतो की तिचं आपल्या एवढं चांगलं नाही झालं पाहिजे, म्हणजे मग इथेच आपण चुकतो. स्वामी सेवा, तुम्ही कितीही लोकांना स्वामी सेवा सांगू शकता. तुम्हाला जो अनुभव आलाय तो अनुभव तुम्ही कोणासोबत पण शेअर करू शकता. तुमच्यामुळे एक जरी व्यक्ती स्वामी सेवा करायला लागली, त्या व्यक्तीचं भलं झालं, तर त्या व्यक्तीचं जे काही पुण्य आहे ते तुम्हाला मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे ती स्वामी सेवा करायला लागली. बघा आपले गुरु माऊली पण सांगतात, जेवढे जमेल तेवढे तुम्ही स्वामी सेवेकरी घडवा. नवीन नवीन सेवेकर नवीन नवीन व्यक्तींना स्वामी सेवेत आणा, कारण प्रत्येकाचं आयुष्य सरळ सोपं झालं पाहिजे, प्रत्येकाला त्याच्या कष्टाचं फळ मिळालं पाहिजे, त्याच्या नशिबाची साथ मिळाली पाहिजे, अशी स्वामींचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला स्वामी सेवेत आणायचं आहे. म्हणजे काय, तर जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवायची आहे. स्वामी सेवेकरी कसं घडवायचं, अगदी जास्त काही करायची त्यासाठी गरज नाहीये, पण तुम्हाला जर दिसतंय ना तर एखादा व्यक्ती अडचणीत आहे तर त्या व्यक्तीला तुम्ही सांगून बघा की बाबा रे अशी अशी सेवा आहे, तू सेवा कर, तुझी ही अडचण दूर होईल. आता सेवा करायची का नाही करायची ही त्या व्यक्तीच्या हातात आहे आणि स्वामींना पण त्या त्या व्यक्तीकडून सेवा करून घ्यायची की नाही हे स्वामींच्या हातात आहे. आपलं काय काम आहे, आपण त्या व्यक्तीला सांगायचं की बाबा ही सेवा तू कर, तुझं सगळं छान होईल. आपण सांगायचं काम केलंय, त्या व्यक्तीने सेवा केली, त्या व्यक्तीच्या आयुष्यातले जे काही संकट आहे ते दूर झालं आणि त्याचं आयुष्य जर सुरळीत झालं तर त्याच जे काही पुण्य आहे ते पुण्य तुम्हाला लाभेल. पण आपलं सांगायचं काम आहे, आपण सांगायचं. पण दिसतोय ना कुणीतरी अडचणीत, त्याला सेवा सांगणं हे आपलं काम आहे, ते आपण सांगायचं. ही आहे दुसरा पॉइंट, सेवा सांगायला संकोच करायचा नाही.
यानंतर तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट म्हणजे बघा, आपण गुरूंची सेवा भरपूर करतो, भरपूर सेवा करत असतो. स्वामीचरित्र सारामृताचे कोणी कोणी एकशे आठ पारायण करतं तरी इच्छा पूर्ण होत नाही, पण गुरुचरित्राचं पारायण करतो. असं म्हटलं जातं की गुरुचरित्राचं पारायण केलं आणि आपण जी इच्छा बोललेलो आहे ती इच्छा पूर्ण होती म्हणजे होतीच, पण काहींची ती पूर्ण होत नाही. तर का बघा, आपण गुरूंची सेवा करतो, आपल्या इच्छेपूर्तीसाठी आपण वेगवेगळ्या सेवा करतो, पण या सगळ्या गोष्टीमध्ये आपण आपल्या कुळदेवीला मात्र विसरतो. कुळदेवी म्हणजे आपल्या कुळाचा उद्धार करणारी आहे, म्हणजे साक्षात ती आपल्या सगळ्यांची आई आहे. आपण जर आपल्या आईची सेवा नाही केली आणि आईची सेवा न करता आपण गुरूंची सेवा करतोय, गुरु तर आपल्याला आशीर्वाद देताच आहे, पण आई आपल्यावर नाराज असल्यावर गुरुच्या आशीर्वादाने आपण एवढं काही आयुष्यामध्ये सफल होऊ शकत नाही. आपल्याला गुरूंचा आणि आईचा दोघांचाही आशीर्वाद हवा आहे. त्यासाठी आईची सेवा म्हणजे कुळदेवीची सेवा करणं खूप महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही जर कुळदेवीची सेवा रोज केली तुमच्या नित्यसेवेमध्ये तर तुम्हाला तुम्ही जी काही सेवा करताय त्या सेवेचं फळ नक्की मिळेल. आता तुमची कुळदेवी कोणतीही असो, तुम्ही कुळदेवीची कोणत्याही सेवा करू शकता. बघा, तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करू शकता, तुम्ही दुर्गा सप्तशतीचे ग्रंथाचे तीन तीन अध्याय रोज वाचू शकता, दोन दोन अध्याय वाचू शकता. भरपूर कुळदेवीच्या सेवा आहे. त्याचबरोबर काहीच नाही जमलं ना, नवार्णव मंत्र आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे, एक माळ जप करा, एकशे आठ वेळेस फक्त हा मंत्र जप करा. तुमची कोणतीही कुळदेवी असो, हा मंत्र त्या देवीपर्यंत नक्कीच पोहोचतो आणि आपल्या हातून आपल्या देवीची सेवा, आपल्या आईची सेवा होते. आपल्या आईला अशी इच्छा नसते की आपण तिची भरपूर सेवा करावी, पण थोडी तरी थोड्यातला थोडा वेळ काढून आपण तिची सेवा करावी, म्हणजे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर बघा, कुळदेवीची सेवा करणं रोज हे खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. यानंतर चौथा पॉइंट म्हणजे आपण कुळदेवीची सेवा करतोय, कर्म चांगले करतोय, लोकांना आपण नवीन नवीन सेवेकरी घडवतोय, पण बघा कुळदेवी आणि त्यानंतर येतात ते म्हणजे आपले पित्र. पित्र संतुष्टीत असले तर आपल्या अशक्य कोटीच्या इच्छा पण पूर्ण होतात आणि देव सुद्धा आपल्याला पावतो. पण आपले पित्र जर संतुष्टीत नसेल तर आपला देव सुद्धा आपल्याला त्यातून तारू शकत नाही, आपले गुरु पण आपल्याला पाहू शकत नाही. तर कसं बघा, आपण इथे असतो, इथे देव आहे आणि देवाच्या आणि आपल्यामध्ये पित्र असतात. आपण देवाची भरपूर सेवा करतोय, पण पित्र ती सेवा देवांपर्यंत पोहोचूच देत नाहीये. म्हणजे तुम्ही स्वामींची भरपूर सेवा करताय, पण तुम्ही जी सेवा करताय ती पित्रांपर्यंतच येते, ती देवांपर्यंत जातच नाहीये. मग तुमची सांगा कस काय तुमची इच्छा पूर्ण होईल बरं? त्यासाठी आपले जे पित्र आहेत ते पित्र सगळ्यात पहिले संतुष्ट होणं खूप महत्वाचं आहे. पित्रांना संतुष्ट करा. काय करायचं त्यासाठी? त्यासाठी पित्रांच्या भरपूर सेवा आहे. पितृपक्षामध्ये आपण त्यांना जेवू घालत असतो, ते तुम्ही करा, करत नसाल तर करा. अक्षय तृतीयाला आपण त्यांना जेवू घालत असतो, त्यांच्या नावाने आपण घास काढत असतो, ते सगळं करणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर पित्रांची नित्य सेवा, पितृस्तुती स्तोत्रम आहे, त्याचं रोज एकदा पठण करा.
अगदी दोन मिनिटांमध्ये पठण करून होईल, पण तीच सेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर पित्र संतुष्ट होतील. म्हणजे आपण जी काही सेवा करू ती नक्कीच आपल्या देवापर्यंत डायरेक्ट पोहोचेल आणि आपली इच्छा पूर्ण होईल. बघा, कुळदेवीची सेवा आणि पितरांची सेवा, जेवढी गुरूंची सेवा महत्वाची आहे ना तेवढीच कुळदेवीची आणि पितरांची सेवा महत्वाची आहे. ती करायला तुम्ही अजिबात विसरू नका, नाहीतर तुम्ही भरपूर सेवा करा, कितीही सेवा करा, त्या सेवेचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे कुळदेवीची आणि पितराची सेवा करायला तुम्ही अजिबात विसरू नका. त्यानंतर बघा, आपण एकशे आठ स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करतो किंवा अकरा गुरुवार करतो, गुरुचरित्र पारायण करतो, पण सगळं पारायण करत असतो पण गुरूंची सेवा करायला मात्र विसरतो. आपण हे जे पारायण करतो संकल्पयुक्त ते आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी करत असतो, पण आपण गुरूंसाठी काय करतो बरं? बघा, आपण स्वामी महाराजांना गुरु मानलेलं आहे, मग त्यांची रोजची सेवा होणं खूप महत्वाची आहे आणि तीच म्हणजे नित्य सेवा. खरं खरं सांगा, किती लोक नित्य सेवा करतात? नित्य सेवा करणं खूप महत्वाचं आहे. आपण ज्या दिवशी स्वामींना गुरु मानलेलं आहे मग गुरूंसाठी आपण काय करतो? गुरूंनी भरपूर काही द्यावं, आपण भरपूर अपेक्षा ठेवतो आणि भरपूर मोठे मोठे संकट स्वामींना सांगतो आणि त्यातून मला बाहेर काढा असं देखील आपण हक्काने म्हणतो. पण मग आपण त्यांच्यासाठी काय करतो? त्यांना सोनं चांदी काहीही नकोय, त्यांना फक्त आपल्याकडून सेवा हवी आहे. आपण खरंच ती सेवा करतो का? तर नाही. आपण फक्त त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि त्या आपल्या अपेक्षापुरतीच आपण सेवा करतो आणि आपण सुखात असलो तर आपण गुरूंना, कुळदेवीला, पितरांना विसरून जातो. मग जेव्हा आपण दुःखात असेल तेव्हाच ते आपली मदत का करतील? तर नाही करणार. त्यामुळे कुळदेवीची सेवा, पितरांची सेवा आणि नित्य सेवा हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही ह्या तीन सेवा करा, नक्कीच तुम्हाला संकल्पयुक्त इतर कोणतीही सेवा करायची गरज पडणार नाही, कारण तुमच्या सगळ्या इच्छा तुम्हाला देवांना सांगायच्या आधीच पूर्ण झालेल्या असतील. फक्त तुम्ही या सेवा करत राहा. बाकी तुम्ही कोणतीही संकल्पयुक्त सेवा नाही केली ना तरीही चालेल, पण नित्य सेवा करायला चुकवू नका. तीन स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय तुम्ही अकरा माळी जप करू नका. मी कायम सांगते, एकच माळ जप करा, पण अगदी मनापासून करा आणि एक वेळेस tarakmantra म्हणा. कुळदेवीची सेवेमध्ये नवार्णव मंत्राची एक माळ करा, बाकी नाही जमलं तर नका करू. जमलं तर सिद्धकुंजिका स्तोत्र एकदा म्हटले तरीही चालेल, नाही जमलं तर फक्त नवार्णव मंत्र म्हणा. पितरांच्या सेवेमध्ये पितृस्तुती म्हणा, बाकी काहीही म्हणू नका तरीही चालेल. अगदी एवढी सेवा जर तुम्ही नित्य सेवेमध्ये घेतला ना तर पंधरा ते वीस मिनिटं लागेल तुम्हाला सेवेला. दिवसातून पंधरा ते वीस मिनिटं आपण या सेवेसाठी काढू शकतो, प्रत्येक जण काढू शकतो. आपण देवांकडून भरपूर मागतो ना की माझी ही इच्छा पूर्ण करा, मला घर घ्यायचं आहे, मला बंगला घ्यायचा आहे, मला गाडी घ्यायची आहे, किती हक्काने सांगतो आपण त्यांना. मग त्यांच्यासाठी पण काहीतरी करणं हे आपलं काम आहे, त्यामुळे ही सेवा करायला विसरू नका.
त्यानंतर आहे बघा, आपण एकीकडे भरपूर सेवा करतोय, भरपूर पारायण करतोय, हे पोथी वाच ती पोथी वाच, दोन दोन तास आपण पोथ्या वाचतोय, पण आपल्या दारामध्ये जर कोणी गरजू व्यक्ती आली काही मागण्यासाठी किंवा भूक लागलेली आहे आपल्याला, ते अर्धी भाकर मागताय किंवा पाणी मागताय ग्लासभर, आपण त्यांना ते देत नाही. मग आपण जे देवासमोर बसून दोन दोन तास सेवा करतोय त्याला काहीही अर्थ उरत नाही, काहीच अर्थ उरत नाही. तुम्ही जर गरजूंना मदत करत नाही, अन्नदान करत नाही, तुम्ही त्यांना साधं एक ग्लासभर पाणी देऊ शकत नाही, तर तुम्ही इतर किती सेवा करा. स्वामींसमोर बसून तुम्ही स्वामी चरित्र सारामृत एकदा नाही दहा वेळेस वाचा, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. ज्या वेळेस एखादा गरजू व्यक्ती आपल्या दारात येतो त्यावेळेस त्याला मदत करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि काय माहिती तुम्हाला की त्या गरजू व्यक्तीच्या रूपामध्ये स्वामी आपल्या घरी येऊन गेलेली आहे. जर स्वामी आपल्या घरी त्या व्यक्तीच्या रूपात आले आणि आपण त्यांना पाणी देण्यास नकार दिला तर काय उपयोग? आपण ती स्वामींच्या फक्त फोटो समोर बसून दहा वेळेस सेवा करतोय, काहीच उपयोग नाही. त्यामुळे गरजू व्यक्तींना भरपूर मदत करा, तुमचे कर्म चांगले ठेवा, तुम्ही कुळदेवीची नित्यसेवा करा, पितरांची गुरूंची नित्यसेवा करा, ह्या गोष्टी तुम्ही पाळा. बघा, बाकी तुम्ही ज्या सेवा करणार ना त्या सेवेचं फळ तुम्हाला त्वरित मिळेल, अगदी सेवा पूर्ण व्हायच्या आत. फक्त तुम्ही हे छोटे छोटे काही अगदी छोटे छोटे पॉइंट सांगितलेले आहे ते पॉइंट तुम्ही लक्षात घ्या. मान्य आहे व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण खरंच अगदी कळकळीची विनंती आहे, तुम्ही एखादी संकल्पयुक्त सेवा करताय ना तर हे पॉइंट लक्षात घेऊन सेवा करा. तुम्ही भले एखादा नियम नाही पाळला किंवा तुमच्याकडून चुकला ना तर स्वामी महाराज तुम्हाला माफ करतील, पण हे जे काही पॉइंट सांगितलेले आहे ना हे खूप महत्वाचे आहे. यावर एकदा विचार करा आणि हे आपण पाळतोय का, आपल्याकडून ह्या चुका होत आहे का, हे पण तुम्ही एकदा विचार करा आणि ते जर होत असेल तर त्या चुका सुधारा. नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज तुम्हाला मागण्याच्या आधीच पूर्ण करतील. तर बघा, आजच्यासाठी एवढंच आहे. आजचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे पण माहिती पण तेवढीच महत्वाची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण विसरू नका. लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींची भरपूर सेवा करा आणि सगळ्यांची काळजी घ्या.